बघा मित्रांनो, रस्ता कसा आहे खेम डॅमवर जाताना. ते
कच्च्या.
कच्च्या रोडनी जायचा, पाच मिनिटाचा अंतर आहे. पाच मिनिटावर पोचल्यावर Khem dam लागतो. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज खेमार पोचलो आम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले.
फुल गर्दी रविवारची.
ही कसली फॅक्टरी?
सर्व सुविधा आहे इथे, जेवण बिवण बनवायची, स्वतः साहित्य आणून बनवून घ्या. तर खेम मंदिरमध्ये जाऊया आपण आता. सगळी गर्दीच गर्दी आहे इथे सगळी. खेम मंदिरमध्ये एंट्री, देवाला अभिषेक चालू आहे. बाबाजी चल, बस झालं, झालं. बिर्याणी उजो हाय, पवित्रा, भावाजी, ताई, ह्याचं नाव काय?
पण पाहिजे काय पाण्याचं?
मृणाली. आमचे स्पेशल जागो आणि वहीन. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगले तुमचा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे KOLi Boy Ajay आणि आम्ही आलो आज खेम डॅमवर. म्हणजे Pajpandhriच्या वरती डॅम आहे, फेमस डॅम Dapoli चा Khem dam. तिथे आलो. बघा तुम्ही डॅम बघा किती मोठा आपल्या समोर. तर तुम्ही दाखवतो मजा तिथे किती आहे ती. गर्दी पण बघू शकता ह्या साईडला त्या साईडला किती आहे ती. आणि लोकेशन पण तुम्हाला देतो नक्कीच बघा आपल्या व्हिडिओ पूर्ण पाहू शकता इथे. या साईडला अलाउड नाही तरी पण झुम कर झुम कर झुम कर. इकडे घे. आपण पण न्हाऊया आता जाऊन खाली. आपल्या तिथे जायचा पोहायला, खाली जायचं पोहायला आपल्याला. तिथे उडी मारून. आता गर्दी बघा किती आपली खाली, गर्दी बघा किती आहे ती. इकडे पण बघा आपले मित्र. हे उजू, नक्षू, मृणाले, हाय. चलिए इथे पण नावतायत बोट्स, लाईफ जॅकेट आहे त्यांच्याकडे. हे बघा जॅकेट घेऊन नावतायत. तिथे बोट आहे खूप आहे.
गर्दी बघा कसली आहे ती, एक नंबर गर्दी. आम्ही आता परत जाणार आहे न्हावायला. जायचं मी
हो चला, हो चला आता.
परत जायचं आपल्याला न्हावायला आता.
चल आता.
चला पब्लिक येऊन गर्दी बघा गर्दी, फुल गर्दी फुल गर्दी फुल गर्दी.
चल बाबा.
अरे नाव करायला खाली झालेलो. ते त्याच्या अंगावर पडली रे. चला खाली जाऊया आता, तिथे न्हावायला जाऊया आपण. चला चालवा. हा मी नाही खात. हो येतो आधी. हे ह्यांची पार्टी बघ, तिघांची त्यांची ह्यांची तिघांचीच पार्टी आहे.
तुमचीच मजा आहे.
आम्ही नंतर जाऊ. चिकन वाले बघा सगळेजण. अरे कोणी आता माझ्यासोबत न्हावायला, मी पण चालू न्हाव. तर चला आपण न्हावायला जाऊया पाण्यात.
पैसे.
तर आपले आता हे मारायला इकडे बघ.
इथे झोपून गेले काय?
नको आधी. ए उजू ये, उजू ए उजू ये. मोबाईल बिरवशील बघ. तुला आलो व्हिडिओतला तू. आई भाऊ वॉटर मोबाईलला भिजवायचा तो सुधवाय दादा, बरोबर आहे त्यांनी.
नक्षू कुठे आहे? नक्षू नक्षू तर आहेत कुठे? बघ माझा झालं मोबाईल पाडत जाऊ नको, पडला तर घेतला पण भेटणार नाही. मोबाईलला पाणी जाते, विचार कर. मित्रांनो आता वाजले अडीच. हे दुपारची दुपारच्यातला गर्दी फुल होते, कारण का जेवायचा वेळ होत असतो, त्यानंतर गर्दी फुल होते. आता बघा किती गर्दी आहे आपल्या इथे, बघा फुल गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे ना. पण आपल्या चॅनलला तर आम्ही आता खेम डॅमवर आहोत. आपल्याकडे उजू आहे आणि सगळी फॅमिली पवित्रा आणि गर्दी बघा किती आहे खेमार, फुल गर्दी आहे आपल्यासोबत. आणि आपण आता पाण्यातला व्हिडिओ बनवतो आज. मोबाईल ओप्पोचा मोबाईल आपल्याशी नियो. हे बघा पाणी. हे घ्या आपण बुचकाला पाण्यात बुचकाल नाही आम्ही आलेलो खेम डॅमवर पोहायला. हे आता मोठे माझी लाडकी भाची उजू आणि बाकी सगळी फॅमिली सुद्धा आहे. आणि खेम डॅमवर गर्दी बघा किती आहे आणि एन्जॉय करतो आम्ही, कृपा म्हणून एन्जॉय करतो आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. घेतला ना आमच्या बायान संग घेतला बाया माझ्या बशीत बसल्या. ते राऊंड मध्ये एक राऊंड.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बा.
तो निशारा तुला दिसला का? झिरमिर झिरमिर.
गर्दी बघा, गर्दी किती आहे खेम डॅमवर. आपली फॅमिली बघा, मृणाली, नक्षत्रा, पवित्रा आणि युजू. मित्रांनो गर्दी बघा किती झाली आपली. दादूस पण आलाय, तुम्ही पण आले. हाय, ते आपली व्हिडिओ बघतेस ना तू? आपली व्हिडिओ बघतेस ना माझी? हो ठीक आहे, हो दिसले. युट्यूबवर टाकता. तर मित्रांनो मजा येते ना आपल्यासोबत? ए नक्षू, ये नक्षू. आपली फॅमिली. ए मिजा मोबाईल वॉटर रूम आहे, बिंदास उडव कोणी. ए नक्षू, हाय गुडू, कुठं भियाली? चल ये, चल ये, चल. ते माशी आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. हे नक्षू, फुल गर्दी खेमार. ए, एक एक जागा जरा, एक जागा जरा. ए तुझी व्हिडिओ काढत अशी धर. ए ए दमर दमर माझे.
गर्दी आहे कुठं, ती गर्दी आहे जबरदस्त. चला आता आम्ही चाललोय बिर्याणी खायला, जेवायला. भूक लागली आमना. चला ले चल, भूक लागली, जेवायला चाललोय आम्ही आता. जागो जेवायला नाही, जेवायला जाऊ चल. परत गर्दी बघा कसली आहे ती आता. ह्या कोपऱ्यात जाऊया आता. जाऊया एक उडी मारून जाऊया आपण. चला चला आता आम्ही चाललो घरा. आपली चावी आली हातात, एन्जॉय केला फुल. आता चाललो घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि thanks for watching for video. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझी मित्रांनो, माझी एक भेटली मला आज रस्त्यातला, ती चालते तिकडे, ती बघा तुम्हाला दिसते काय? ती ती तिकडे आहे, ती माझी एक्स आहे, तुम्हाला दिसली ना?
ती चालली, ती चालली ती.
इथे आम्हाला जाम मजा आली.
तिला वाटलं का?